उन्हाळा सुरू झाला की साठवणीचे पदार्थ करण्याची घरी खूप लगबग असते. यामध्ये तुम्ही फेण्या, पापड, सांडगी, मसाले, लोणचे असे पदार्थ करता. त्यामध्ये काही पापड बनवायला अवघड असतात तर काही सोपे असतात. तर आज मी तुम्हाला सगळ्यात सोपा आणि चविष्ट लागणारा पापडचा एक प्रकार घेऊन आलेली आहे, तो म्हणजे हे साबुदाण्याचे पळीचे पापड. दुप्पट फुलून अगदी कुरकुरीत बनतात. तर चला मग आपण याची रेसिपी पाहायला घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी 1 कप साबुदाणा एका भांड्यामध्ये घेऊन तो 3-4 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचा. बेसिकली आपल्याला या रेसिपीसाठी अगदी मऊ साबुदाणा लागणार आहे, त्यामुळे तुम्ही ओव्हरनाईट किंवा 4 ते 5 तासासाठी साबुदाणा भिजत घालू शकता. दुसऱ्या दिवशी बघा साबुदाणा इथे छान फुललेला आहे आणि मऊसुद्धा झालेला आहे. आणि मग लगेचच यामधील पाणी निथळून घ्यायचं आणि साबुदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचे. पहिल्यांदा मी असेच फिरवून घेतलेले आहे. आता यामध्ये मी 1 कप पाणी घालून परत एकदा फिरवून याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. या रेसिपीमध्ये ज्या कपाने तुम्ही साबुदाणा घेणार आहात त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे. साबुदाणा घेण्यासाठी कप, वाटी, पेला असं काहीही तुम्ही सेट करू शकता. सगळ्या साबुदाण्यांची मी एकत्र पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये काही मोठे साबुदाणे वगैरे राहिलेले नाहीयेत, राहिले तरी काही हरकत नाहीये, फक्त आपल्याला याच्या गुठळ्या तयार होऊ द्यायच्या नाहीयेत. आता हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक जाडबुडाची कढई घ्या, शक्यतो पसरट असावी. त्यामध्ये सगळ्यात आधी मी 4 कप पाणी घालते. म्हणजे या रेसिपीमध्ये आपण 1 कप साबुदाण्यासाठी टोटल 5 कप पाणी वापरलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरमधून मिश्रण फिरवून घेताना 1 कप आणि आता 4 कप. पाणी गरम होत आलेलं आहे, तर यामध्ये आता चवीपुरता मीठ घालूयात. तर एक छोटा चमचा मीठ घालतीये. पाणी गरम होऊन आता उकळी यायला सुरुवातच होईल. तर आता या स्टेजला साबुदाण्याचे मिश्रण घालूयात. एका हाताने मिश्रण घालून दुसऱ्या हाताने पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. पहिल्यांदा आपल्याला हे मिश्रण 2 मिनिटांसाठी मोठ्या आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून 20 ते 25 मिनिटं सतत असं हलवत राहायचं. हे मिश्रण शिजवण्यासाठी आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिटं लागतातच, त्यामुळे एक सतत हलवत राहायचं. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे रवीचा विस्करचा वापर करू शकता. बघा इथे 17 ते 18 मिनिटांनंतर मिश्रण थोडंसं ट्रान्सपरंट होत आलेलं आहे. तर कसं चेक करायचं मिश्रण झालं की नाही ते, एका प्लेटमध्ये हे मिश्रण घ्यायचं. जर पसरत असेल याचा अर्थ अजून झालेला नाही आहे. तर परत मी आता हे चांगलं एक सतत हलवत राहणार आहे.
चांगलं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर परत मला इथे 25 मिनिटं आता झालेली आहेत, तर मिश्रण चेक करून घेऊयात. मिश्रण प्लेटमध्ये घेतल्यानंतर ते जास्त पसरत नाहीये, म्हणजे आता इथे मिश्रण आपलं पापड करण्यासाठी रेडी आहे. त्यामुळे आता गॅस बंद करूयात. तुमचं मिश्रण जर पातळ झालं असेल तर आणखीन याला एक 3-4 मिनिटं शिजवून घेऊ शकता. आता इथे मी साबुदाण्याचे कलरफुल असे पापड बनवतेय, जे दिसायला खूप आकर्षक दिसतात. त्यामुळे 5 वाट्यांमध्ये मी थोडं थोडं असं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि मिश्रण गरम असतानाच आपल्याला पळीचे पापड टाकत जायचे आहेत, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला लगेचच करायची आहे. तर एकेका वाटीमध्ये मी एक एक वेगवेगळे फूड कलर यामध्ये घालतेय आणि चांगलं असं हलवून घेतेय, मिक्स करून घेतेय. रेड, ग्रीन, ऑरेंज, येलो असे कलर तयार करून घेतलेत वाटीमध्ये आणि एक वाटी तशीच ठेवली आहे जेणेकरून मला व्हाईट कलरचे पापड तयार करता येतील. मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपण एका प्लास्टिक शीटवरती हे पापड टाकून घ्यायचे. प्लास्टिक शीटला तेल वगैरे काही लावायची गरज नाहीये, तुम्ही डिरेक्टली यावरती अशा पद्धतीने पापड सोडत जावा. छोट्या पळीने टाकू शकता, पळीने कन्व्हिनियंट पडेल. मोठे किंवा छोटे पण नाहीत, अगदी मध्यम आकाराचे पापड ठेवलेले आहेत. तुम्ही कुठल्याही आकाराचे पापड तयार करू शकता आणि एकदम पातळ मिश्रण न टाकता थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. सगळ्या मिश्रणाचे पापड टाकून झाल्यानंतर प्लास्टिक शीट मी उन्हात ठेवतेय आणि साधारण 100च्या आसपास हे पापड बनतात. एक दिवस कडक ऊन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पापड पलटवून घ्यायचे आणि मग दुसऱ्या साईडून सुद्धा चांगलं कडकडीत ऊन द्यायचं. यामध्ये ना ओलावा राहता कामा नये, नाहीतर मग पापड दीर्घकाळ टिकत नाहीत. आपण हे साठवणीतले पदार्थ करतो, वर्षभर टिकतील या हेतूनेच करत असतो, तर त्यामुळे चांगले कडकडीत असे सुकवून घ्यायचे. आणि मग बघा, हे कलरफुल साबुदाण्याचे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवतेय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतल्यानंतर यामध्ये पापड घातलेले आहेत आणि बघा लगेचच कसे फुलून वर येत आहेत, दुप्पट होत आहेत, छान फुललेले आहेत आणि कलर सुद्धा अगदी छान दिसत आहेत. जर तुम्हाला फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही फक्त व्हाईट ठेवू शकता आणि जर आणखीन कुठला फ्लेवर पाहिजे असेल तर शिजवताना तुम्ही यामध्ये थोडेसे जिरे घालू शकता. आता असे तळून एका पिशवीमध्ये, एका एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही भरून ठेवा आणि शाकाहारी जेवणाबरोबर याचा आनंद घ्या. सेंधव मिठाचा वापर केला असल्यास तुम्ही हे कुरकुरीत खुसखुशीत पापड उपवासाला देखील खाऊ शकता. वेगवेगळ्या कलर्समुळे हे पापड अगदी मस्त आणि सुंदर दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने साबुदाण्याचे पापड नक्की करून बघा. आजची ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसोबत, रेसिपींसोबत. Till then take care, bye.